नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण गोदावरी नदीचे खोरे हा टॉपिक पाहणार आहोत. हा टॉपिक तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर आपण सुरुवात करूया. आता या ठिकाणी मी सर्व गोदावरी नदीचे जे महत्त्वाचे जे मुद्दे आहेत, जे परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहेत, म्हणजे सरळ सेवा परीक्षेला याच्यावर प्रश्न सहज विचारला जातो, म्हणजे पोलीस भरती, तलाठी, जिल्हा परिषद लिपिक, तसेच कंबाईन परीक्षेला देखील याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोग आहे जे परीक्षा घेतं MPSC combine परीक्षा, जे PSI, STI, ESO, त्याला देखील याच्यावर परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर आपण सुरुवात करूया. या ठिकाणी मी गोदावरी नदीचे मुद्दे दिलेले आहेत, ते पहिल्यांदा आपण जाणून घेऊया. आता गोदावरी नदीचा उगम सर्वात महत्त्वाचा आहे. गोदावरी नदीचा उगम, गोदावरी या नदीचा उगम नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर ब्रह्मगिरी टेकड्यांवर झालेला आहे. त्र्यंबकेश्वरच्या ब्रह्मगिरी टेकड्यांवर गोदावरी नदीचा उगम नाशिक जिल्ह्यामध्ये झालेला आहे. पहिल्या मुद्द्यामध्ये दक्षिण भारतातील सर्वात मोठी नदी म्हणून या नदीचा उल्लेख केला जातो. तसेच महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी लांबीच्या दृष्टीने म्हणून उल्लेख केला जातो. गोदावरी या नदीस दक्षिण भारताची गंगा असे म्हटले जाते. बरेच वेळेला याच्यावर प्रश्न असे सरळ सेवा परीक्षा आलेले आहेत. आता बघा, गोदावरी या नदीस दक्षिण भारताची गंगा देखील असे म्हटले जाते. शिवाय वृद्ध गंगा म्हणून देखील ओळखले जाते. वृद्ध गंगा म्हणून ओळखले जाते. आता भारतात गोदावरी या नदीची लांबी 1465 किलोमीटर इतकी आहे. आता महाराष्ट्रात या नदीचा प्रवास 768 किलोमीटर इतका आहे. आता संपूर्ण गोदावरी खोऱ्याने महाराष्ट्राचा जवळजवळ 49% भाग किंवा 49% क्षेत्र व्यापलेले आहे. आता ही नदी महाराष्ट्र, तेलंगणा व आंध्र प्रदेशातून ही नदी वाहत जाते. आता ही वाहत जाऊन पुढे ही नदी बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. आता बघा, हे महत्वाचे काही पॉइंट आहेत, जे मुद्दे आहेत ते परीक्षेला नक्की विचारले जातात. ठीक आहे, आता या ठिकाणी पाहूया गोदावरी या नदीच्या उपनद्या. परीक्षेला कधी कधी गोदावरी किंवा कोणत्याही नदीच्या उपनद्या विचारल्या जातात, ते तसेच गोदावरी नदीच्या देखील उपनद्या विचारल्या जाऊ शकतात. आता बघा, वर्धा, वैनगंगा, मांजरा, प्रवरा, दारणा, दक्षिण पूर्णा, सिंदफणा, इंद्रावती, प्राणहिता, दुधना आणि पैनगंगा. या ठिकाणी गोदावरी नदीच्या उपनद्या 11 दिलेल्या आहेत. तर कोणती एखादी उपनदी परीक्षेला विचारली जाऊ शकते, कशा प्रकारे प्रश्न येऊ शकतो बघा, मी सांगतो. मांजरा ही कोणत्या नदीची उपनदी आहे असा एक विचारला जाऊ शकतो, किंवा इंद्रावती ही कोणत्या नदीची उपनदी आहे, तर उत्तर गोदावरी नदीची, असे परीक्षेला प्रश्न विचारले जाऊ शकतात. आता बघा, उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या कोणत्या कोणत्या? दारणा, प्रवरा, मुळा, बोर, सिंदफणा, बिंदुसरा, कुंडलिका, मांजरा आणि मन्याड या उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या गोदावरी नदीच्या उपनद्या आहेत. आता डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या कादवा, शिवना, खाम, दुधना, दक्षिण पूर्णा, प्राणहिता आणि इंद्रावती या डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या आहेत. बघा, हे अतिशय महत्वाचे मुद्दे 10 दिलेले आहेत. याच्यावर परीक्षेला याच्या आधी प्रश्न विचारलेले आहेत. किंवा या ठिकाणी उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या आणि डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या या देखील महत्वाच्या आहेत. कशा सारखा म्हणजे कुठल्याही प्रकारे एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा गोदावरी नदीच्या उपनद्यांवर देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर आता पाहूया धरणांमध्ये गंगापूर हे धरण नाशिक जिल्ह्यात गोदावरी या नदीवर आहे. ते भारतातील पहिले मातीचे धरण म्हणून ओळखले जाते. तर बऱ्याच वेळा परीक्षेला प्रश्न विचारला जातो, भारतातील पहिले मातीचे धरण कोणते, असा प्रश्न बऱ्याच वेळेला येतो आणि ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर याचं उत्तर आहे नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. आणि ते कोणतं धरण आहे? तर गंगापूर नावाचं हे धरण आहे. आता जायकवाडी प्रकल्पांतर्गत बघूया आपण. तर बघा, नाथसागर हे जलाशय, नाथसागर हा जलाशय पैठण या ठिकाणी आहे. गोदावरी नदीवर असून तो छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात आहे. दारणा धरण दारणा नदीवर आहे, ते नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. भंडारदरा हे धरण प्रवरा या नदीवर असून ते अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये आहे. सिंदफणा हे धरण सिंदफणा या नदीवर असून ते बीड या जिल्ह्यात आहे. येलदरी व सिद्धेश्वर हे धरण दक्षिण पूर्णा या नदीवर हिंगोली या जिल्ह्यामध्ये आहे. तर मन्याड हे धरण मन्याड नदीवर नांदेड या जिल्ह्यात आहे. आता बघा, याच्यावर बरेच वेळेला प्रश्न आलेले आहेत. समजा इथं या ठिकाणी भंडारदरा हे धरण कोणत्या नदीवर आहे आणि कोणत्या जिल्ह्यात आहे? भंडारदरा हे धरण प्रवरा या नदीवर असून ते अहिल्यानगर या जिल्ह्यात आहे. प्रश्न अजूनही परीक्षेला विचारला जाऊ शकतो. किंवा हे नाथसागर जलाशय कोणत्या नदीवर आहे? गोदावरी नदीवर असून ते कोणत्या जिल्ह्यामध्ये? छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचा आहे. ठीक आहे, आता बघूया संगमावरील शहरे देखील परीक्षेला विचारली जातात. संगमावरील शहरे किंवा ठिकाणे. आता गोदावरी व प्रवरा या नद्यांच्या संगमावर टोके हे अहिल्यानगर जिल्ह्यातील हे शहर वसलेले आहे. कोणत्या संगमावर? गोदावरी व प्रवरा या नद्यांच्या संगमावर टोके नावाचं शहर हे अहिल्यानगर जिल्ह्याचा एक भाग आहे. ठीक आहे, आता बघूया गोदावरी व प्राणहिता या नद्यांच्या संगमावर सिरोंचा हे गडचिरोली जिल्ह्यातील शहर आहे, हे वसलेलं आहे. कोणत्या? गोदावरी व प्राणहिता या नद्यांच्या संगमावर सिरोंचा हे शहर वसलेलं आहे, हे गडचिरोली जिल्ह्यातील आहे. हा प्रश्न आलेला आहे भरतीला, गोदावरी व प्राणहिता या नदीच्या संगमावर कोणते शहर वसले? तर सिरोंचा हे तर ते कोणत्या जिल्ह्यात आहे? तर गडचिरोली. अशा प्रकारे बघा, प्रवरा व मुळा या नद्यांच्या संगमावर नेवासे हे शहर वसलेले आहे, ते अहिल्यानगर या जिल्ह्यात आहे. बघा, प्रवरा व मुळा हा पण प्रश्न परीक्षेला आलेला आहे. प्रवरा व मुळा या नद्यांच्या संगमावर कोणते शहर वसलेलं आहे? तर नेवासे हे शहर वसले, ज्या ठिकाणी संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली होती, नेवासे या ठिकाणी. ठीक आहे, बघा आता प्रवरा व महाळुंगी या नद्यांच्या संगमावर संगमनेर बघा, प्रवरा व महाळुंगी या नद्यांच्या संगमावर संगमनेर हे देखील अहिल्यानगर जिल्ह्यातील शहर आहे. हे वसलेलं आहे कोणत्या? प्रवरा व महाळुंगी या नद्यांच्या संगमावर संगमनेर. ठीक आहे. आता गोदावरी नदी काठावरील महत्वाची शहरे पाहूया. गोदावरी नदी काठावरील महत्वाची शहरे कोणती आहेत? नाशिक, पैठण, गंगाखेड, कोपरगाव आणि नांदेड ही महत्वाची गोदावरी नदी काठावरील महत्वाची शहरं आहेत. आता गोदावरी खोऱ्यातील प्रमुख शहरे पाहूया. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि नांदेड ही शहरं आहेत गोदावरी खोऱ्यातील प्रमुख शहरं. तर बघा, संगमावरील शहरे ठिकाणे याच्यावर प्रश्न परीक्षेला 100% येतो. सरळ सेवा भरतींना म्हणजे पोलीस भरती, तलाठी, जिल्हा परिषद, कोणत्याही सरळ सेवेच्या परीक्षांना याच्यावर प्रश्न विचारला जातो. किंवा हे धरणं देखील परीक्षेला विचारले जातात, कोणत्या जिल्ह्यात आहेत वगैरे काय, हा कोणत्या नदीवर आहेत असा देखील परीक्षेला प्रश्न विचारला जातो. आणि हा संगमावरील जो शहरांचा भाग आहे तो तुम्ही चांगल्यापैकी पाठ करून ठेवा. आणि हे देखील धरणं देखील महत्वाचे आहेत, हे देखील पाठांतर करून ठेवा. जर याच्यावर एक मार्काला जर प्रश्न विचारला गेला तर मार्क तुमचा कुठेही गेला नाही पाहिजे, मिळालाच पाहिजे काही पण करून, व तुम्हाला तुमचं मेरिट गाठता आलं पाहिजे. तर आज आपण गोदावरी नदीच्या खोरे हा भाग सविस्तर पाहिला. जर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. जर चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचे येणारे आगामी व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.